सिद्धरामेश्वराच्या यात्रेचे धार्मिक विधींना आजपासून प्रारंभ झाला. शेकडो वर्षापासूनची परंपरा या शेटे घराण्यामध्ये आज योगदंडाच्या पूजेने सुरुवात झालेली आहे. मानकरी रितेश थोबडे यांनी हिरे अब्बू हब्बू यांच्या उपस्थितीमध्ये योगदंडाची पूजा करून, हिरे अब्बू हब्बू यांची पादपूजा करून या महायात्रेचा शुभारंभ आज या ठिकाणी केलेला आहे. या अशा शुभप्रसंगी या सिद्धरामेश्वराच्या चरणी आपणा सगळ्यांतर्फे आमचं घराण्याचं हेच मागणं आहे की आपण पाहिलेलं आहे, दोन वर्षापूर्वी कोरोनाच्या महामारीने सगळ्या जगाला व्यापलं होतं. आता कोरोनाचा पुन्हा उद्भव होतो की काय अशी शंका प्रत्येकाच्या मनात येत आहे. अशी कोणतीही महामारी सोलापूर नव्हे तर भारताला नको, जगालाही नको. आणि आम्हा सगळ्यांचं एकमेकाचं बंधुभावाचं नातं जे आहे ते यापुढे देखील सिद्धरामेश्वरांनी आमच्यावरती आशीर्वाद देऊन कायम ठेवावा. सोलापूरचं जलसंकट सिद्धरामेश्वरांनी दूर करावं अशी आपल्या सगळ्यांतर्फे त्यांच्या चरणी प्रार्थना करतो. आपणा सगळ्यांना शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या यात्रेच्या शुभेच्छा देतो.
सगळ्यांना सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रेबद्दल शुभेच्छा. आज शेटेवाड्यामध्ये आपण इथे योगदंडाची पूजा करून, हब्बूरायांचे पाद्यपूजा करून महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. आजच्या प्रसंगाचं महत्त्व म्हणजे जो महाराजांची यात्रा सुरू होते आता आणि अक्षता सोहळा असतो हे सर्वांना माहिती आहे. अक्षता सोहळ्याच्या आधी नवरदेव, नातेवाईक यांना, जवळच्या लोकांना बोलवून खेळवणाचा कार्यक्रम करून त्यांना जेवण कर जेवण देण्याचा जो कार्यक्रम असतो तो इथे गेले शेकडो वर्षांपासून शेटेवाड्यात चालत आलेला आहे. अशी आख्यायिका आहे की सिद्धेश्वर महाराज स्वतः इथे ह्या ठिकाणी येऊन गेले आहेत आणि तेव्हापासून आमचे पूर्वज इथे ही प्रथा चालू ठेवलेली आहे. गेली दहा वर्ष, दहा ते बारा वर्ष झाले मला हा मान मिळाला आणि महाराजांची सेवा माझ्या हातून घडते याबद्दल मी स्वतःला भाग्यवान समजतो. वर्षाची सुरुवात महाराजांच्या सेवेतून चालू होते आणि वर्ष अशा प्रकारे पूर्ण वर्ष सेवा करायचा योगदान मिळावा अशी मी महाराजांचरणी प्रार्थना करतो.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.